कुरुंदवाड शहरात महापुरानं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. शेतीचे सत्तर टक्के पंचनामे पूर्ण झाले आहेत. दरम्यान महापूर पीक नुकसान पंचनामा करतेवेळी मंडळ कृषी अधिकारी प्रकाश फाळके, कृषी पर्यवेक्षक शशिकांत कांबळे यांनी भेट देऊन माहिती घेतली. कुरुंदवाड हद्दीतील महापुरानं नुकसान झालेल्या पिकांची नुकसान माहिती घेऊन पंचनामे सत्तर टक्के पूर्ण करण्यात आले आहेत, अशी माहिती मंडळ कृषी अधिकारी आणि कृषी पर्यवेक्षक यांनी दिली. कुरुंदवाड येथील नांदणी रस्ता, नायचार रस्ता, जॅकवेल रस्ता, शिरोळ रस्ता या भागातील महापुरानं नुकसान झालेल्या ऊस, सोयाबीन, भुईमूग, भाजीपाला नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्यात आले. यावेळी कृषी पर्यवेक्षक शशिकांत कांबळे, कृषी सहाय्यक रमेश माळगे, कोतवाल मनोज कुलकर्णी, कृषी मित्र संदीप गावडे आणि शेतकरी अभिजित पाटील, रोपन जोंग, बाबासो सावगावे, रमेश उजुगडे, बाबासो पट्टीकरी, सचिन पाटील, बाहुबली पाटील, शुभम मालगावे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.